नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. रिअल इस्टेट आणि आपलं शहर नियोजन यातली एक महत्वाची संकल्पना आहे TDR.
नमस्कार. हो, TDR म्हणजे हस्तांतरणीय विकास हक्क.
ऐकायला जरा टेक्निकल वाटतं नाही का? पण शहरांच्या डेव्हलपमेंटमध्ये याचा रोल खूप मोठा आहे.
अगदी. खरं तर शहरांचा विकास कसा होतो, जागा कशी वापरली जाते यावर याचा थेट परिणाम होतो.
तर मग सुरुवातच करूया की हा TDR म्हणजे नक्की काय आहे, हे काय प्रकरण आहे?
हं. समजा असं की एखाद्या व्यक्तीची जमीन आहे आणि ती सरकारला हवी आहे.
हां. कशासाठी?
म्हणजे समजा रस्ता रुंद करायचा आहे किंवा एखादं गार्डन बनवायचं आहे, अशा सार्वजनिक कामासाठी.
ओके.
तर मग सरकार काय करतं की त्या व्यक्तीला डायरेक्ट पैसे देण्याऐवजी किंवा कधीकधी पैशांबरोबरच त्या जमिनीवर जेवढं बांधकाम करता आलं असतं ना,
म्हणजे जे डेव्हलपमेंट पोटेन्शियल होतं त्या जागेचं.
बरोबर, तेवढ्या हक्कांचं काय म्हणतात त्याला, एक सर्टिफिकेट, एक प्रमाणपत्र देतं.
अच्छा.
यांनाच TDR सर्टिफिकेट असं म्हणतात.
म्हणजे जमिनीचा मोबदला पैशात नाही मिळाला तर एका सर्टिफिकेटमध्ये मिळाला. पण मग त्या सर्टिफिकेटचं काय करायचं? ते फक्त कागद आहे का?
नाही नाही, इथेच तर खरी गंमत आहे. हस्तांतरणीय म्हणजे ट्रान्सफरेबल हा शब्द महत्वाचा आहे.
ओके, ट्रान्सफरेबल म्हणजे?
म्हणजे हे जे विकास हक्क आहेत ते त्या मूळ जमिनीपासून वेगळे केले जातात आणि ते दुसऱ्याला देता येतात.
हं. दुसऱ्याला देता येतात म्हणजे विकता येतात?
हो, विकता येतात किंवा मग स्वतः दुसरीकडे कुठे बांधकाम करताना वापरता येतात. म्हणजे हे हक्क ट्रान्सफर करता येतात.
अरे वा, म्हणजे विकास हक्कांची पण खरेदी विक्री होऊ शकते, जशी आपण जागा विकत घेतो तशी.
अगदी. एका अर्थाने हो, विकास हक्कांची एक वेगळी मार्केट प्लेस तयार होते.
कमाल आहे. मग याचे फायदे काय? म्हणजे जमीन मालकाला काय फायदा आणि समजा कोणी बिल्डर असेल त्याला काय फायदा?
याचे दोन मुख्य उपयोग आहेत, जसं मी म्हणाले. एकतर ज्या जमीन मालकाला हे सर्टिफिकेट मिळालंय, तो स्वतः दुसरीकडे कुठे कन्स्ट्रक्शन करत असेल तर तिथे हे एक्स्ट्रा राईट्स वापरू शकतो.
हं. एक्स्ट्रा राईट्स म्हणजे?
म्हणजे समजा नियमाप्रमाणे त्याला तिथे शंभर स्क्वेअर फूट बांधायची परवानगी आहे, तर हे TDR वापरून तो एकशे वीस किंवा एकशे पन्नास स्क्वेअर फूट बांधू शकतो, म्हणजे जास्त बांधकाम करू शकतो.
बरोबर. अच्छा, म्हणजे नियमापेक्षा जास्त बांधकाम कायदेशीररित्या करता येतं.
बरोबर.
आणि दुसरा मार्ग जो जास्त कॉमन आहे कदाचित, तो म्हणजे जमीन मालक हे TDR सर्टिफिकेट खुल्या बाजारात विकू शकतो, एखाद्या डेव्हलपरला किंवा बिल्डरला.
कोणता? ओके, आणि मग बिल्डर त्याचं काय करतो? तो का विकत घेईल हे?
हा, इथेच शहराच्या डेव्हलपमेंटचं गणित बदलतं बघा. समजा एखाद्या एरियामध्ये नियमाप्रमाणे म्हणजे एफ एस आयनुसार फक्त चार मजल्यांची बिल्डिंग बांधायला परवानगी आहे.
हो.
पण बिल्डरला वाटतंय की तिथे जास्त मागणी आहे किंवा जागेचा अजून चांगला वापर करता येईल, तर तो काय करतो? बाजारातून TDR विकत घेतो.
हम्म.
आणि तो वापरून कायदेशीररित्या त्याच जागेवर पाच किंवा अगदी सहा मजले बांधण्याची परवानगी मिळवू शकतो.
अच्छा, म्हणजे जिथे जागा कमी आहे पण डेव्हलपमेंट जास्त करायची आहे, तिथे हे उपयोगी पडतं.
अगदी. म्हणजे शहरातल्या बांधकामाची घनता, डेन्सिटी वाढवण्यासाठी हे एक ऑफिशियल टूल आहे. एका जागेवरचा विकास हक्क दुसऱ्या जागेवर वापरला जातो.
खरंच बोनस हक्कासारखं वाटतं हे, पण हा नियोजनाचाच भाग आहे म्हणायचा.
हो ना, म्हणूनच टीडीआरला रिअल इस्टेटमधलं एक स्मार्ट टूल म्हणतात अनेक जण.
स्मार्ट कसं?
कारण बघा ना, सरकारला सार्वजनिक कामासाठी जमीन मिळवताना रोख पैसे कमी द्यावे लागतात किंवा द्यावे लागत नाहीत. जमीन मालकाला त्याच्या जागेचा योग्य मोबदला मिळतो, जो तो वापरू शकतो किंवा विकू शकतो.
आणि बिल्डरला?
आणि बिल्डरला अधिक बांधकाम करायची संधी मिळते, ज्यामुळे जागेचा प्रभावी वापर होतो. म्हणजे एका दगडात अनेक पक्षी.
हे सगळं ऐकायला तर खूपच फायद्याचं वाटतंय, पण याचे काही डाऊनसाइड्स नसतील का? म्हणजे शहराच्या नियोजनावर काही वेगळे परिणाम होत नसतील?
बरोबर आहे तुमचा प्रश्न. हा मुद्दा महत्वाचा आहे. टीडीआरमुळे डेव्हलपमेंटला बूस्ट मिळतो, जमीन मिळवणं सोपं होतं, हे खरंय.
पण
पण ज्या भागात हे TDR वापरले जातात, म्हणजे जिथे जास्त बांधकाम होतं, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर, म्हणजे पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज सिस्टीम यावर ताण येऊ शकतो, नाही का?
हो, म्हणजे घनता वाढली की या गोष्टींवर परिणाम होणारच.
अगदी. त्यामुळे याचं खूप काळजीपूर्वक नियोजन आणि रेग्युलेशन करावं लागतं. म्हणजे कोणत्या एरियात TDR वापरता येईल, किती वापरता येईल, याचे नियम स्पष्ट हवेत. नाहीतर त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो.
म्हणजे विचारपूर्वक वापरलं तरच हे स्मार्ट टूल आहे.
बरोबर.
तर आपण आज समजून घेतलं की TDR म्हणजे काय, जमिनीपासून वेगळे केलेले विकता येणारे किंवा दुसरीकडे वापरता येणारे बांधकामाचे हक्क.
हो, शहरांच्या विकासासाठी आणि सार्वजनिक प्रकल्प सोपे करण्यासाठी हे एक महत्वाचं साधन आहे, पण त्याचा वापर विचारपूर्वक आणि नियम पाळून व्हायला हवा.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की जेव्हा आपण जमिनीच्या मालकीबरोबरच तिच्या विकास हक्कांना पण वेगळं करून विकू शकतो, तेव्हा जागेच्या मूल्यावर आणि शहरांच्या भविष्यावर याचा किती मोठा परिणाम होत असेल ना?
कोणता? अगदी. हा एक खूप खोल विचार आहे. नुसती जागा नाही, तर तिच्यावर बांधकाम करण्याची क्षमता ही सुद्धा एक विकण्यायोग्य गोष्ट बनते. याचे लाँग टर्म इफेक्ट्स काय असतील यावर नक्कीच विचार करायला हवा.